हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. आज आपण ई के वाय सी विषयीची अतिशय महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत. ती माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केले तर पटकन यूट्यूबवर चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या ही ई के वाय सीची वेबसाईट सुरू आहे. ज्यांची ई के वाय सी अजून झालेली नाही त्यांनी लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या, कारण की ई के वाय सी प्रोसेसला एक महिना पूर्ण झालेला आहे आणि आणि ई के वाय सीच्या वेबसाईटमध्ये बऱ्याचशा काही दुरुस्त्या करण्यात आलेल्या होत्या आणि we E K Y सीमध्ये बरेचसे इरर्स आलेले होते. ई के वाय सीची वेबसाईट व्यवस्थित चालत नव्हती, परंतु आता ई के वाय सीची वेबसाईट चालू आहे. मी कालसुद्धा ई के वाय सी केलेली आहे. ज्यांनी नसन केली त्यांनी लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या, कारण सगळ्याच महिलांसाठी ई के वाय सी बंधनकारक आहे. पुढे आहे आपला प्रश्न की एका घरात एक विवाहित आणि एक अविवाहित महिला यांनाच लाडकी बहीण योजनेचा लाभ पुढे सुरळीत चालू राहील असा शासनाचा नियम आहे. तर हो, हा शासनाचा नियम अगदी खरा आहे. या नियमानुसार एका घरामध्ये दोन महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ पुढे चालू राहील. त्या दोन महिलांमध्ये एक विवाहित महिला असेल आणि एक अविवाहित महिला असेल. ज्या घरामध्ये या दोन महिलांना सोडून जर जास्त महिला लाभ घेत असतील तर त्यांचा लाभ बंद होणार आहे. त्यासाठीच ही ई के वाय सी प्रोसेस सुरू झालेली आहे. म्हणजे यामध्ये व्यवस्थितरित्या पडताळणी फॉर्मची आपल्या होणार आहे. फॉर्मची पडताळणी केल्यानंतर बऱ्याच लाडक्या बहिणी यामध्ये अपात्रसुद्धा ठरवण्यात येतील. म्हणून ज्यांचं ई के वाय सी व्हायचं असेल पटापट ई के वाय सी करून घ्या, वेबसाईट चालू आहे. ही ई के वाय सी करताना एक ते दीडच्या नंतर आणि सकाळी सकाळी चारच्या आतमध्ये करा, कारण रात्रीच्या वेळेस ही वेबसाईट व्यवस्थित चालते. दिवसा सगळेच जण एकाच वेळेस करतात, त्यामुळे वेबसाईटवर खूप जास्त लोड येतो आणि वेबसाईट आपल्याला इरर दाखवते. त्यामुळं कारण आता वेळ खूप कमी आहे, कधी कधी वेबसाईटसुद्धा चालत नाही. आता सध्या वेबसाईट चालू असल्यामुळे आपण लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या, कारण दोन तीन दिवस झाले वेबसाईट सुरळीत चालू आहे आणि आता निवडणूक आहे, त्यामुळं ई के वाय सी पटापट आपल्याला करून घ्यायची आहे. कारण ई के वाय सी ज्यांनी केली नाही त्या सरळ अपात्र होणार आहेत. दरवर्षी ही के ई के वाय सी आपल्याला बंधनकारक राहणार आहे. यामध्ये किती महिला हयात आहेत हे इथे ई के वाय सीमध्ये बघण्यात येणार आहे आणि सगळ्या ई के वाय सी करणाऱ्या महिला पात्र होणार आहेत. काही बोगस फॉर्म भरलेले आहेत ते सुद्धा यामध्ये अपात्र होण्याची शक्यता आहे आणि अशा फॉर्मसाठीच ही के वाय सी पद्धत चालू झालेली आहे. तुम्ही जर त्यांच्या नियम आणि अटीमध्ये बसत असाल तर तुमची ई के वाय सी व्यवस्थितरित्या होईल आणि जितके दिवस ही योजना चालू आहे तितके दिवस तुमचा लाभ सुरळीत चालू राहील. आता पुढे आणखी एक प्रश्न आहे. एका त्यांची मला कमेंट आलेली होती, इथे जुळवा मुली असतील तर त्यांना लाभ ह्या दोघींना मिळायला पाहिजे की नाही, ही त्यांची कमेंट आहे. म्हणजे ह्या कमेंटहून असं लक्षात येते की ह्या ताईंना जुळव्या मुली आहेत, म्हणजे त्या ताई आणि ह्या दोन मुली अशा मिळून त्या लाडक्या बहिणीचा लाभ घेत असतील. तर त्यांचं म्हणणं असं आहे की ह्या जुळव्या असल्यामुळे ह्या दोघी मुलींनासुद्धा हा लाभ मिळाला पाहिजे. तर माझ्या माहितीनुसार तर हे योग्य आहे, कारण त्यांना मिळाला पाहिजे त्या जुळ्या असल्यामुळं. कारण असं एखाद्या घरामध्ये असतात जिथे जुळं मुले असतात, समजा शंभर घरं असतील तर त्यातल्या एखाद्या घरामध्ये जुळ्या मुली असतील, त्यातल्या ह्या एक ताई आहेत त्यांच्या घरामध्ये दोन जुळ्या मुली आहेत.
तर माझ्या माहितीनुसार ह्या दोन्ही मुलींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, यांच्यामध्ये भेदभाव व्हायला नको. परंतु लाडकी बहीण योजनेच्या नियम आणि अटीनुसार तर एक विवाहित आणि एक अविवाहितच महिलांना हा लाभ मिळणार आहे. तर महिलांनो, ही होती आजची महत्त्वाची अपडेट. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ही महत्त्वपूर्ण माहिती कळेल. आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. ई के वाय सी विषयीची जर काही कमेंट्स असतील तर त्यासुद्धा करा. आणि आपल्या चॅनलवर ई के वाय सी करण्याचा सविस्तर व्हिडिओसुद्धा मी टाकलेला आहे आणि ई के वाय सी करण्याची डायरेक्ट लिंकसुद्धा टाकलेली आहे. पुन्हा भेटू अशीच एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.